स्वप्नील पाटील. माझं वजन होतं एकशे सोळा के जी आणि ह्या तुमचं स्वागत आहे आपल्या ह्या एकशे सोळा टू फिट या चॅनेलवरती. ॲक्च्युली हे हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे मी जो जर्नी चालू केला आहे त्या जर्नीला मलाही मोटिवेशन मिळावं आणि माझ्यामुळे जर एखादाही मोटिवेट होऊन जर हा तोही तोही जर्नी स्टार्ट करू शकत असेल तर त्याला खरंच मला खूप भारी वाटेल. त्यासाठी म्हणून हा व्हिडिओ सुरू केला आहे, हे व्हिडिओज मी सुरू केले आहेत. आता माझी हिस्ट्री तर सांगायचं झालं तर माझं वजन तसं एकशे वन ट्वेंटी क्रॉस झालं होतं लास्ट इयरमध्ये. तसं ग कामामुळे ह्याच्यामुळे नंतर हळूहळू कमी होऊन एकशे सोळा के जीपर्यंत आलं होतं. पण मी स्वतः त्यासाठी काही एफर्ट्स घेतले नव्हते. पण एक दिवशी असंच एफर्ट्स घेतले नव्हते, पण हां, जे की प्रत्येकजण फेस करतो त्या गोष्टी मीही फेस करत होतो की शर्ट टाईट होणं, कधी कपडे घ्यायला गेलं तर आपल्या साईजचे कपडे न भेटणं किंवा प्रत्येकाच्या शब्दामध्ये ते टॉन्ट, हा तो असाच आकार वाढलाय, असं हे झालंय ते झालंय, हे प्रत्येकाकडनं मी ऐकत होतो. पण मी इकडून ऐकत होतो आणि इकडून सोडून देत होतो. पण असंच एक दिवशी मी जेव्हा ऑफिसला जात होतो तेव्हा रिक्षामध्ये बसताना एका रिक त्या रिक्षावाल्याने मला, तुम्हाला जर तुम्हाला शहरा ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की शेअरिंगमध्ये तिघं तिघं बसतात. तर त्यावेळी जेव्हा बसत होतो तेव्हा त्याने मला सांगितलं की भाई तू इधर मत बैठ, पीछे वाले ऑटो में बैठ, इसमें हवा कम है. आणि भाई खरंच हे म्हणजे माझ्या हृदयाला टच होऊन गेलं की आज आपलं एवढं वेट वाढलंय की आज कोणती रस्त्यावरती येणारी जाणारी व्यक्तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित बोलत नाहीये ना. आपल्याकडे आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमध्ये जी माणसं आहेत ती माणसंसुद्धा आपल्याकडे अशा एक चांगल्या दृष्टीने बघत नाहीत. म्हणजे अरे हे कितना मोठा आहे, हा किती मोठा आहे, हाती झालाय, हे झालंय ते झालंय. आणि seriously it's my turning point की नाही, आता काय तर मला केलंच पाहिजे, आता नाही केलं तर हे कधीच नाही होणार. आणि तेव्हापासून मी सुरू केलं माझी जर्नी. मी जेव्हा माझी जर्नी चालू केली तेव्हा माझं वजन होतं एकशे सोळा किलो. ॲक्च्युली ही दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मला तेव्हापासून ते व्हिडिओ चालू करायचे होते, पण तेवढं माझ्या ह्याच्यामध्ये नाही आलं, डोक्यामध्ये नाही आलं. आणि चला तेव्हा तेव्हा नाही तर आता तर सही. पण मी जेव्हा दोन महिन्याआधी जेव्हा हा जर्नी चालू केली तेव्हा माझं वजन होतं एकशे सोळा किलो. आणि जसं जसं मी छोटे छोटे स्टेप्स करत गेलो, जसं की मी काही जास्त स्ट्रेंथ वर्कआउट्स किंवा exercise नाही केलं, जास्त रोज रनिंगला जाणं असंही काही नाही केलं. एकदम हाय लेवलचा डाएट किंवा हा किटो डाएट, नंतर इंटरफास्टिंग डाएट, असे कोणतेही डाएट नाही केले. मी जस्ट एक साधा जर्नी सुरू केला. माझ्या जर्नीचं मोटिवेशन होतं मला माझी lifestyle सुधारायची आहे, बाकी काही नाही. आणि मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो, जर तुम्हाला तुमची lifestyle तुम्ही सुधरवली तर तुम्ही फिट अँड फाईन हो होतालच. तर हेच फक्त बेसिक्स होतं की माझा जर्नी पॉईंट जर्नी मी का सुरू केला आणि कसा कधी सुरू केला. आता तर ऑलमोस्ट दोन महिने झालेले आहेत माझ्या या जर्नीमध्ये. मी काही असं स्ट्रिक्टली डाएट न करता, स्ट्रिक्टली रोज डेली वर्कआउट न करता आरामामध्ये मी माझं चार किलो वजन कमी केलेलं आहे. आता माझं नाव माझं वेट आहे एकशे बारा किलो आणि मी जवळजवळपास की जसं तुम्हाला सांगायचं झालं तर ॲक्च्युली मला रोज मोटिवेशनची गरज लागत होती. जसं मी रोज फेस करत होतो की न काहीतरी वेगळ्या नवीन क्रेविंग्स, की दोन महिन्यापूर्वीची माझ्या आधीची अशी अवस्था होती की रोज डेली मला बाहेरचं काहीतरी खाऊ वाटायचं, बाहेरचं काहीतरी फ्रँकी, बाहेर मंचुरियन, तळलेलं फ्राय, अशा खूप प्रत्येक गोष्ट किंवा हां खाऊ वाटत होत्या. तसंच त्यामध्ये माझा एक सगळ्यात आवडता विषय जो होता तो होता म्हणजे चाय. आणि जर घरात माझ्या जर दिवसातून तीन वेळा चाय बनत होता तर मी तो तीन वेळा ही चाय घेत होतो. तर ही माझी आधीची कंडिशन होती मित्रांनो. आणि चाय सोडणं खरंच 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 माझ्यासाठी खूप अवघड होतं. पण त्या टर्निंग पॉईंटला मला काही करून मला माझी lifestyle सुधारायची होती. मग मी तेव्हा विचार केला आणि बस व्हिडिओज बघायला सुरुवात केली, यूट्यूबवरनं व्हिडिओ सर्च केले आणि बस मग मला काय एक आयडिया भेटून गेली की आपण काय केलं पाहिजे, कशी lifestyle आपली सुधारवली पाहिजे. मी थोडंफार रीडिंग ब्लॉग्सही वाचले की काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. ऑफकोर्स मी एवढा मोठा न्यूट्रिशनिस्ट नाही आहे, मी असा मोठा फि असा फिट असा मॅन नाही आहे, ऑफकोर्स नाही आहे. पण हा मी सुरुवात केली आणि ती सुरुवात केली आहे मी छोट्या छोट्या गोष्टीपासून. आता त्या छोट्या गोष्टी कोणत्या, तर मी तुम्हाला एकदम ह्याच्यामध्ये सांगून जातो. तर जसं की दिवसातून चार लिटर पाणी पिणे. ऑलमोस्ट आधी तर ऑफिसमध्ये असायचो, त्यामुळे ऑफिसमध्ये हार्डली एक ते एक one and one and half म्हणजे एक ते दीड बॉटलच पाणी पिणं होत होतं. जसं की म्हणजे एक ते दीड लिटर पाणी पित होतो. मग तो पाण्याचा जो इंटेक आहे तो पाणी वाढवलं, त्याने त्यामुळे जरा असं फ्रेशनेस वाटायला सुरुवात झाली. पाण्याचं पाण्या पाण्याची क्वांटिटी मी वाढवली. त्याच्यानंतर माझ्या जेवणामध्ये मी सॅलड्स ॲड केले. सॅलड्स आणि मा ते रोज लंचमध्ये दही आणि इव्हनिंगला थोडासा कमी डिनर जेवढा मी रोज घेत होतो. हां, आता प्रत्येकजण म्हणतात की म्हणजे प्रत्येकांच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी एक गोष्ट असते की आपण कॅलरी किती इनटेक करतो ह्याच्यावरती आपलं फॅ आपलं वजन ठरत असतं. जसं की मला जर मला लागणारी जर कॅलरीज जर दोन हजार कॅलरी जर मला लागतायत तर मला त्याच्यापेक्षा चारशे ते दोनशे तीनशे चारशे म्हणजे त्याच्यामध्ये कमीमध्ये मला कॅलरीज खाल्ल्या पाहिजेत, जेणेकरून मी माझं वजन कमी करू शकेन. जर तुम्हाला स्वतःचं तुमचं क कॅलरी काउंट किती आहे फाइंड करायचं असेल तर ऑनलाईन तुम्हाला खूप ठिकाणी भेटून जाईल की आपल्याला किती कॅलरीज लागतात हे कसं फाइंड करायचं. त्याप्रमाणे तुम्ही त्याला दोनशे तीनशे कमी करून तर तुमचा हा weightloss तुम्ही सुरू करू शकता.
सांगायचा एकच मुद्दा आहे मित्रांनो किंवा किंवा मैत्रिणी, तुम-, तुम्हाला जर माहीत असेल, तुम्ही आजकाल माझ्या, माझ्यासारख्या किंवा माझ्यापेक्षा कमी पण तुम्हीही अशा गोष्टी फेस करत असाल रिअल लाईफमध्ये. प्रत्येकाचे टॉन्ट असो किंवा प्रत्येकाचं कोणाचं बोलणं असो, ते त्याला फक्त आता बस बास करा आणि आपण आता स्टार्ट करा एका नवीन जर्नीसाठी. मलाही वाटत होतं की मी ह्या दोन महिने कन्सिस्टन्सली हा व्यवस्थित माझी lifestyle मी सुधारवायचा प्रयत्न करतोय, तो कन्सिस्टन्सली करू शकेन. पण हो, मी दोन महिने झालो माझी ही कन्सिस्टन्सी व्यवस्थित पार केलेली आहे. भले मी परफेक्ट नाही आहे, पण हा मी कन्सिस्टंट आहे आणि मी जी सुरुवात केली तर ती तुम्हीही सुरुवात करू शकता असं मला वाटतंय. बस तुम्ही सुरुवात करा आणि हळूहळू तुमचंही वजन कमी होण्यास सुरुवात होईल. आता दुसरे मेन गोष्ट म्हणजे काय, जर तुम्ही यूट्यूबवरती बघत असाल तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असे व्हिडिओज भेटतील की हा मी एकशे दहा किलो, हा एकशे दहा किलो होता, आता सेवन्टी फाय किलो झालं, हे त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन. हा हंड्रेड किलो होता, ह्याने सिक्स्टी सेवन्टी फाय सेवन्टी वजन केलं आहे, तर ट्रान्सफॉर्मेशन. पण आपण आपण हे जे व्हिडिओ चालू केलेले आहेत हे आपण रिअल टाईम व्हिडिओ चालू केले आहेत. मी तुम्हाला असं नाही म्हणणार बघा मी एकशे सोळा के जी होतो आता मी सेवन्टी फाय के जी झालोय, नाही. आपण रोज डे टू डे काय चुका आपल्याकडून होत आहेत, काय आपण सुधारवतोय हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही ह्याला असं असेल, तुम्हालाही माझ्यासोबत सुरू करायचं असेल तर तुम्हीही मला नक्की सुरू करा. आणि आजपासून आपण एक छोटे छोटे चॅलेंजेस, जसं की मी माझ्या मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी खूप असे सुरुवातीला मोटिवेट राहण्यासाठी खूप स्वतःला चॅलेंजेस देत गेलो आणि ते चॅलेंजेस एकदम छोटे होते. जसे की सुरुवातीला मी वन वीक रोज माझं डेली काही तर बाहेरचं स्नॅक्स असायचं, तर मी पहिल्यांदा त्या एक आठवड्यामध्ये बाहेरचं काहीही खाणार नाही हा हे माझं चॅलेंज होतं. तर ते मी पहिल्यांदा चॅलेंज कंप्लीट केलं. ते चॅलेंज कंप्लीट केल्यानंतर मी हळूहळू नंतर घरातल्या आपल्या जेवणामध्ये व्यवस्थित कमी जास्त काय असलं पाहिजे, ऑइली काय घेऊ नये, किती घ्यावं, काय खाल्लं पाहिजे, काय खाऊ नये, ह्यामध्ये मी चेंजेस करत गेलो. आणि आज मला म्हणजे माझा जर तसं म्हणायला गेलं तर माझ्या दोन महिन्यापूर्वीचा जो माझा कॉन्फिडन्स होता आणि आजचा जो माझा कॉन्फिडन्स आहे ह्याच्यामध्ये ऑफकोर्स थोडी वाढ झालेली मला दिसून येते. पण मित्रांनो मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर तुम्हाला ही सुरुवात करायचं आहे तर तुम्ही प्लीज सुरुवात करा. आणि आपण ही व्हिडिओ चॅनल जी ह्या यूट्यूबवरती जी आपण चॅनल सुरू केलं आहे त्याच्यामध्ये आपण असे व्हिडिओज टाकणार आहोत की मी ह्या वीकमध्ये मी काय केलं, कोणत्या चुका केल्या, मी काय काय नवीन काय गोष्ट केली जेणेकरून माझा कालच्या माझ्या कालच्या व्हर्जनपेक्षा माझा आजचा दिवस, माझा आजचा व्हर्जन माझं बेस्ट असेल, यासाठी मी काय इम्प्रूव्हमेंट्स केले, त्यावरती आपण वीकली रिव्ह्यूज हे व्हिडिओ आपण दर विकेंड्सला आपण घेणारच आहोत. तसंच मला जमलं तर मी रोजचे शॉर्ट्स व्हिडिओही सुरुवात टाकणार आहेत. तुम्ही फक्त जर तुम्हाला ही साधेपणा, ह्याच्यामध्ये मी कोणताही फिल्टर वापरणार नाही, कोणताही जास्त एडिटिंग करणार नाही. मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, मला हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही जी तुम्ही पण फेस करत असताल तर ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्या फायदेशीर होण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तुम्ही प्लीज ह्या चॅनेलला लाईक करा, या सबस्क्राईब ह्या व्हिडिओला चा लाईक करा, ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्लीज असेच तुम्हाला कोण तुमचे फ्रेंड्स असतील तर त्यांनाही अशी याची गरज असेल, मोटिवेशनची गरज असेल, ते रिअल टाईममध्ये जे चॅलेंजेस फेस करत असतील त्यांना काही इश्यू असतील तर त्यांनाही व्हिडिओ शेअर करा. दुसरी गोष्ट म्हणजे अजून तुम्हाला असं सांगायचं झालं तर मी जसं की मला सुरुवातीला तुम्हाला जसं म्हटलं की मला खूप अवघड होतं हे करणं, जसं की रोज चार लिटर पाणी पिणं, रोज हेल्दी लंच करणं किंवा सकाळी गरम वॉर्म वॉटर पिणं, गरम पाणी पिणं, नंतर ग्रीन टी पिणं. तर मी ह्याला एक प्रॉपर वेमध्ये केलं. जसं as a developer, as as a मी एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे तर माझं एक एकदम बैठी काम असतं, त्यामुळे मला माझ्या खाण्यावरती किंवा मला माझी जी मुवमेंट्स आहे ह्या करणं खूप गरजेचे असतात. त्यामुळे मी माझ्या lifestyle मध्ये मला जे चेंजेस हवे आहेत त्याचा मी एक ट्रॅक बनवला, ट्रॅक शीट बनवली. त्या शीट्समध्ये जसं माझं होतं मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती मी ते शेअर करीनच, जे की ज्याच्यामध्ये होतं माझा सकाळी मी ग्रे ब्लॅक कॉफी घेतली का, मी आज माझा लंच जो आहे तो आजचा लंच हेल्दी होता का, मी जो आज डिनर केला तो हेल्दी डिनर होता का, मी आज दहा हजार ते पंधरा हजार पावलं चाललो का, मी आज संध्याकाळी झोपायच्या पूर्वी जे माझं प्री स्लीप ड्रिंक आहे किंवा म्हणजे जसं की गरम वॉटर असो किंवा लिंब लिंबू मिक्स केलेलं वॉ गरम पाणी असो ते मी घेतलंय का. तर ह्यासाठी गोष्टींसाठी मी तर ते मी असल्या गोष्टींसाठी हा व्हिडिओज मी त्या ट्रॅक करायला सुरुवात केली खूप, आणि त्यामुळेच ती मी ट्रॅक करता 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 आज मी दोन महिने कम्प्लिटेड झाले आहेत. तर तुम्हालाही असं करायचं असेल तर नक्की मला तुम्ही कमेंट करून कळवा आणि आपण प्रत्येक वीकला आपल्या प्रत्येक वीकचा रिव्ह्यू घेऊ. आणि तुम्हाला प्लीज ह्या जर व्हिडिओ आवडला तर ह्याला लाईक करा, त्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि काय असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.